कळवाडी येथील अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक श्री दिपक देसले सर यांची भारतीय जनता पार्टीच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याने कळवाडी ग्रामपालिकेत सरपंच श्री विनोद सोनवणे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक वाल्मिक धर्मा देसले, गंगाधर पांडुरंग खैरनार, मनसाराम आबा देसले, प्रदीप देसले सर, अनिल देसले, नारायण देसले, वीरभान पोपट, माजी चेअरमन गोपीचंद विश्वनाथ, सुनील भिकन, अर्जुन देसले, योगेश देसले, राहुल देसले, अनिल कोरक, गजानन देसले, प्रवीण भगवान देसले, मनसाराम आबा देसले, जगदीश देसले, मधुकर देसले, गजानन शेनपडू देसले, अनिल सरावत, आबा सैंदाने यांनी नवनियुक्त भारतीय जनता पार्टीच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेल्या श्री दिपक देसले सर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व अभिनंदन केले.